नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला आज एक गॅप सर्टिफिकेटविषयी सांगणार आहे. ते कसं काढायचं आहे आणि कुठून काढायचं आहे. तर गॅप सर्टिफिकेट हे 12वीच्या परीक्षेनंतर जो काही आपल्यामध्ये गॅप झालेला असेल, तर नीट परीक्षेमध्ये ज्या विद्यार्थी एक्झाम देऊन परत एक वर्ष रिपीट त्यांनी केलेलं असेल, त्या विद्यार्थ्यांना गॅप सर्टिफिकेट काढणं गरजेचं आहे. तर जे विद्यार्थी फर्स्ट ॲटममध्ये झालेले नसायला पाहिजेत, म्हणजे त्या स्टुडंटला गॅप सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर दुसरीकडे ॲडमिशन तुमचं झालेलं असेल आणि परत नीट एक्झाम देताय, तर त्या सर्व स्टुडंटला गॅप सर्टिफिकेट काढावे लागते. गॅप सर्टिफिकेट कसं काढायचं आणि कुठे काढायचं? तर तुमच्या जवळपास सेतू केंद्र असेल किंवा आपण त्याला ग्राहक सेवा केंद्रही म्हणतो, तर त्या ठिकाणी जायचं आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर एक आपलं हे गॅप सर्टिफिकेट काढायचं असतं. तर हा पूर्णपणे मी नमुना तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. मराठीतून काढलेला हे नमुना आहे, तो पण अगदी तुम्ही पूर्णपणे पहा म्हणजे लक्षात येईल. हा पूर्णपणे गॅप सर्टिफिकेट काढण्याचा हा नमुना तुम्हाला दाखवत आहे स्क्रीनवरती, तर लक्षात येईल. तर गॅप सर्टिफिकेट काढायचं आहे आणि ते एक आपल्याला शपथपत्र, स्वयंघोषणापत्र असंही त्याला आपण म्हणतो. आणि त्यानंतर इथे मी इंग्लिशमधून पण तुम्हाला ह्याच्याबद्दल नमुना दाखवत आहे. ते कसा असू शकतो? तर जर तहसीलदारच्या सही सकट असेल तर आपल्याला अधिक चांगलं आहे आणि 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सुद्धा मिळतं. तर फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते, 2019-20मध्ये ज्या कॉलेजमध्ये शिकत होते आणि 2020-21 या कालावधीमध्ये मी कोणत्याही ठिकाणी शिक्षण घेतलेलं नाही आणि मला भारत सरकारची जी शिष्यवृत्ती असते ती या वर्षी मला त्याचा लाभ मिळालेला नाही, तरी मी हे शपथपत्र लिहून देत आहे आणि खाली तुमची सही असते आणि त्याचबरोबर त्याची माहिती खोटी निघाली तर मी स्वतः पूर्णपणे जबाबदार राहीन, असं हे पूर्णपणे तिथं लिहून दिलेलं जातं. आणि लास्टला तिथं तहसीलदार साहेबांची तिथं सही असते लास्टला कोपऱ्यामध्ये, इथं लास्टला एंडला. आणि त्याचबरोबर तुम्हाला तहसीलदाराची तिथे सही झाल्यानंतर असे काही नाही ते की ते तुम्ही सेल्फ घोषणापत्र 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर सुद्धा तुम्ही हे गॅप सर्टिफिकेट काढून घेऊ शकता. तर हे गॅप सर्टिफिकेट ओनली जे स्टुडंट नीट रिपीट करतात त्यांच्यासाठीच आहे, प्रत्येकासाठी नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, हे गॅप सर्टिफिकेटच्या अगदी मी तुम्हाला मराठी आणि हिंदी, सॉरी मराठी आणि इंग्लिशमध्ये हे दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला एक नमुने मी दाखवलेले आहेत. तर गॅप सर्टिफिकेट कुठून काढायचं, कसं काढायचं, अगदी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. त्याला पण अगदी इंग्लिश आणि ही मराठीतून आपण हे जे मी काढलेलं आहे पूर्ण नमुना, तर हे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल कसे हे गॅप सर्टिफिकेटचे नमुने असतात. ज्या विद्यार्थ्यांनी रिपीटेड केलेले विद्यार्थी जे असतील त्या विद्यार्थ्यांसाठी हे खूप आवश्यक आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.